भाजप का साथ और खुद का विकास हे यांचे ब्रीद आहे माझ्या मित्रांनो. हे आम्हाला हिंदुत्व शिकवायला लागलेले आहेत, हे आम्हाला हिंदुत्व दाखवत आहेत. अरे मित्रांनो, एकच म्हणतो की हिंदुत्व काय असतं? हिंदुत्व म्हणजे त्याग, हिंदुत्व म्हणजे परंपरा, हिंदुत्व म्हणजे संस्कृती आणि हिंदुत्व म्हणजे राष्ट्रप्रेम. यांनी कुठल्या दिवशी माझ्या हिंदू बांधवांसाठी की किंवा इतर समाजाच्या बांधवांसाठी यांनी प्रेम व्यक्त केलेले आहे. हिंदू समाज आम्हाला शिकवत नाही, आम्हाला हिंदुत्व शिकवत नाही की कुठल्या दुसऱ्या समाजाचा आम्ही विरोध करायला पाहिजे, कुठल्या दुसऱ्या समाजाला आम्ही खाली दाखवायला पाहिजे. हिंदुत्व आम्हाला हे शिकवत नाही, हिंदुत्व आम्हाला शिकवते परंपरा, त्याग आणि संस्कृती. आमच्या संस्कृतीमध्ये कधी लिहिलेलं नाहीये. परंतु कालच्या सभेमध्ये तुम्ही बघत असणार की काय काय बोलत होते, काय काय करत होते, कुणाला काय हिरवे साप काय, कुणाला निळे काय, कुणाला पिवळे पिवळे काय. अरे ही बोलण्याची तुमची परंपरा आहे. अरे ज्या या ठिकाणी आलेले होते ते घोषणा देत होते की दिवाळीला चिवडा आणि भैया साहेबांना शिव्या घालत होते. ही तुमची परंपरा. आणि तुम्ही म्हणतात की हिंदुत्व हिंदुत्व हिंदुत्व. अरे हिंदुत्व काय आहे हे आम्हा तुम्हाला माहिती आहे माझ्या मित्रांनो. म्हणजे भारतीय जनता पार्टीमध्ये जे आहेत ते सगळे हिंदू आणि शिवसेनेमध्ये आहेत ते कोण? अरे शिवसेनेमध्ये तेली, माळी, कोळी, भोई, मुसलमान, ईसाई, कसाई सगळेच आहेत. ज्यांना राष्ट्रप्रेम आहे, जो राष्ट्राशी निगडीत आहे, जो राष्ट्रावर प्रेम करतो तोच खरा हिंदू. एखाद्या समाजाला हिनवून, एखाद्या समाजाला खाली दाखवून तुम्ही हिंदुत्व सिद्ध करू शकत नाहीत. कालच्या सभेमध्ये तुम्ही बघत असणार की खोट्यावर खोटं, खोट्यावर खोटं काय चाललं होतं. आमच्या गोरक्षक मोहित सिंग राजपूत माझा कार्यकर्ता होता. बरेचसे गोरक्षक काल बसले असतील, त्यांना मी सांगतो की ज्या वेळेला काही अघटित घटना घडल्या असतील त्यावेळेला तुमच्या मदतीला फक्त चंद्रकांत रघुवंशी आणि शिरीष दादा हे दोनच परिवार आलेले आहेत माझ्या मित्रांनो. तुम्ही तीस दिवस तीस दिवस जेलमध्ये बसलात त्यावेळेला फक्त मदतीला आम्ही तुम्हाला आलेलो आहेत, गावित परिवार कधी आले नाहीयेत. आमच्या मोहित सिंग राजपूतचं राजकारण या ठिकाणी करतायत तुम्ही.
आमच्यामध्ये या ठिकाणी गेले बरेचसे बसले. आमच्या बाला चौधरी, ज्याला आम्ही एकोणीस नंबर मध्ये उमेदवारी दिलेली आहे, तो सुद्धा गोरक्षक आहे माझ्या मित्रांनो. तो सुद्धा तीस दिवस जेलमध्ये जाऊन बसलेला आहे. म्हणजे तो हिंदू नाहीये. हे तुम्ही बोलावं आम्ही ऐकावं, तुम्ही थापा मारावं आम्ही ऐकावं, हे हे तुमचं धोरण आहे. किती दिवस खोटं बोलणार, किती दिवस खोटं बोलणार? ज्या वेळेला तुमची राजकीय दुकान बंद पडते ना, त्याच वेळेला तुम्हाला हिंदुत्व जागं होतं माझ्या मित्रांनो.
ते हिना गावितला माहिती आहे का? मी मी तुम्हाला सांगतो, मी संघामध्ये संघामध्ये मी काम करणारा व्यक्ती आहे. संघाचे आचार विचार काय असतात ते मला माहिती आहे. अरे हे तर ते साडेसात हजार कोटीचे लपवण्यासाठी भारतीय जनता पार्टी आले, यांच्याकडे काही नाही, हिंदू बिंदू काही नाही आहे. मी तुम्हाला जवळून ओळखतो या गावित परिवाराला. हा, म्हणून कोणी बोलतापामध्ये राहायचे नाही. हे हिंदू आहे, हे मतदान आहे म्हणून हिंदू आहे. मी एकाच हिंदू जेलमध्ये गेले ना, हे मुंबईमध्ये जाऊन झोपून राहतात. आम्हाला चांगलं माहिती आहे. आणि म्हणून जेव्हा जेव्हा इलेक्शन लागलं, इथे किती खोटा बोलता असेल ते मला माहिती नाही, पण जेव्हा जेव्हा इलेक्शन लागला या गावित परिवारासाठी मी राबलो आहे, मी कोणी नाही. यांच्या गावित परिवारचा एकाच बी नाही असेल हा राबणार आमच्या पाडवी आहे. पण काय असतो मी तुम्हाला सांगतो, यांच्या काम राहिला तर दादा हम्म दादा जाय, हा दुसरा नाही, एकच माणूस आहे आमचा दादा आपल्यासाठी. काम झाला की तो दादा गेला. एक वेळा नाही, तीन तीन वेळा मी त्यांच्यासाठी राबलो. एक वेळा नाही, तीन तीन वेळा. आता तर भारतीय जनता पार्टीचे लोक सुद्धा विरुद्धमध्ये होते, पण हा आमच्या पाडवी हिना गावीसाठी पाणी पिऊन प्रचार करत होतो. बोलता येत नाही होता तरी मी प्रचार करत होतो, हिना ताई निवडून येईल. पण हे किती चॅप्टर आहे मी तुम्हाला सांगतो हिना गावीत. अरे पडली पडली लागेल. तीन दिवसाने गावित परिवाराने मला बोलवलं. जेव्हा विषय आला होता सुप्रिया गावितवर और विश्वास आणण्याची, हे भैया साहेब हे एक ठिकाणी आले आणि विषय आला की हिच्यावर ओ विश्वास आहे आणायची आहे. मग मला गावित साहेबांचा फोन आला का आमच्या दादा दोन मिनिटे आले असता तर चांगलं. मला वाटलं पडले त्याच्या बद्दल बोलायचे असेल. मी आलो आणि माझ्या गावाच्या माजी सरपंच तो बाहेर बसला, मी मध्ये गेलो.
मला म्हणे सुप्रिया गावितवर विश्वास आणणार आहे असं सांगतात, दादा कसं राहील? मग बाहेर बसणारे सांगतात म्हणजे आता हिना गावित तीनच दिवसाने, हा जास्ती नाही, तीन दिवसाची गोष्ट सांगतो. आता म्हणे आपल्याला धडगाव अक्कलकुवामध्ये हिना ताईलेच उभा करायचे. मग मी बाहेर निघाल्यानंतर मला बोले मामा म्हणे इथे तसं सांगत होतं. मी सांगितलं वेळ झाला रे, आपणच याचा प्रचार करत होतो ना, आपल्या विरुद्धमध्ये कसं येईल? पण यांना काय आहे, ते लुटलेले पैसे आहे, लुटलेले ते लुटलेले पैसे जपू देत नाही. लोकसभामध्ये पाडली आणि लगेच धडगाव अक्कलकुवामध्ये चालू झाले, किती पैसे होणार आहे देते, किती लागणार हे देते, या सरपंचाला त्या सरपंचाला सगळे ठिकाणी पैसे देऊन फिरली, पण तुमचा पार्सल तुमच्याकडेच पाठवून दिला आम्ही.
तुम्हाला बोलवावं लागतं, याच्यासारखं दुर्दैव कोणाचं नाही. अरे त्या संजय शर्माला शिरूरमध्ये लोक बोलवत नाही, ज्या गावचा तो आहे, पण तुम्ही त्याला दहा दहा फोन करतात. मला तर आश्चर्य वाटलं या परिवाराचं. काल हिनाताईने बी लांबलचक भाषण दिलंय, बापावरच गेली आहे. जेवढं बाप खोटं बोलायचा तेवढंच पोरगी खोटं बोलतंय. तुम्ही डिस्टर्ब नका करू मला. काल काय काय बोलली देवाला माहिती. म्हणजे मी मी स्वतः लहान असताना पासून जे आरोप ऐकतो आमच्या परिवारावर तेच आरोप आज बी बाप्पू चालू आहे. संजय टाउन हॉल म्हणा, संजय टाउन हॉल मार्केट कमिटीची जागा आहे आणि मार्केट कमिटीचं नाव त्याच्यावर लावलं नाही नगरपालिकेत आणि ताबा करून घेतला यांनी. हिनाताई, तुम्हाला अजून नगरपालिकेच्या कायद्यांची माहिती नाही. संजय टाउन हॉलला जागा दिली ते धुळे जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्याने, स्वर्गीय बटेसिंग भैयाने त्या जागेचे पैसे भरले आणि त्याच्यानंतरच संजय टाउन हॉलची निर्मिती झाली. सुरुवातीच्या काळामध्ये पाच हजार रुपयामध्ये लग्न लागत होते. तिथं गरीबाच्या घरी जर लग्न करायचं असेल तर तो पहिले संजय टाउन हॉल घ्यायचा.
आणि तरी तुम्ही खोटं बोलून गेल्या. माझी तुम्हाला विनंती आहे, उद्या जाऊन कागद बघा. जर संजय का महाल सरकारच्या जागेवर, फुकटाच्या जागेवर असेल तर नंदुरबार उद्याच सोडून देईल, उद्याच. माझी इथून जायची तयारी राहील, पण तुम्ही एवढं खोटं नका बोलू. माळीचा बी जमिनीचा धंदा आहे, उलट आमच्यामुळे अविनाश माळी मोठा झाला. आम्ही दिले जमिनी आणि गुंड आहेत म्हणे यांच्याजवळ. अरे गुंड कोण आहेत? कोणाच्या जवळ गुंड आहेत? या नंदुरबार शहराच्या जनतेने दीड महिन्यापूर्वी निघालेल्या मोर्चामध्ये बघितलं, शरद गावित गुंड घेऊन आले तुझे काका, अख्ख्या शहरामध्ये घोषणा द्यायला लावल्या. जो मेला बिचारा तो बी माझा कार्यकर्ता होता, पण त्याच्या स्मरणार्थ घोषणा नाही दिल्या, फक्त चंदू भैयाला शिव्या दिल्या. त्याचे वडील बी सांगायचे की मोर्चा नका काढू, तरी मोर्चा काढला. या शहराला वेठीस धरलं, बंद दुकानांच्या शटरला लात मारली, कोणी मारली? आणि गुंड तुम्ही आम्हाला म्हणतात. घराणेशाही तर म्हणे आमच्यात आहे. जितने रघुवंशी खरेदे सबके नाम लिए. अरे म्हणे यांच्या घरातून पाच पाच लोक उभे आहेत, उभे आहेत. हे काही नाही काही नाही, जाईल आरामाने जाईल. गोमाता है देखने को आई थी, कोण कोण आले. कोटी रुपये दिले. अरे नाट्य मंदिर को लगे ही चार करोड इकसठ लाख रुपए, तो आठ कोटी कौन देगा? जाऊन रेकॉर्ड बघा नगरपालिकेला. पण एवढं खोटं कशाला बोलतात? माझ्या पप्पांनी आठ कोटी रुपये दिले. सुशील कुमार शिंदे साहेब भी जिंदा है बेचारा, ते राज्याचे मुख्यमंत्री होते. हा मी कबूल करेन की गावित साहेब बी माझ्या बरोबर होते, कारण मी पण दोनदा गावित साहेबाला निवडून आणलाय. गावित साहेबासाठी या चंदू भैयाने बी प्रचार केलाय. हिनाताई एक गोष्ट खरी बोलली की चंदू भैयाच्या मुलीचं बी काम गावित साहेबांनी केलं होतं. हो केलं होतं, याच्यापूर्वी बी मी सांगितलं, कारण गावित साहेबाला तेव्हा चंदू भैयानेच निवडून आणलं होतं, हे जनतेला माहिती आहे.
आणि त्याच्यामुळे काही गावित साहेबांनी माझ्यावर उपकार केले असं नाही, परतफेड केली होती आणि किरकोळ काम होतं. माझी पोरगी मेरिटची होती, फक्त अटेंडन्सचा विषय होता आणि त्याच्यासाठी डॉक्टर गावित साहेबांनी मदत केली हे सत्य आहे. माझे मित्रांनो, तुम्हाला सर्वांना विनंती आहे, दिल्लीचा खासदार बदनाम केला या परिवाराने. आमचे स्वर्गीय माणिकराव दादा होते, एक कलंक त्या माणसावर लागला नाही, कधी कोणी त्यांच्यावर एक आरोप केला नाही. प्रसंगी संसदेच्या सभागृहाने सुद्धा माणिकराव गावितांना क्लीन चिट दिली होती. आजही सहा हजार कोटीच्या भ्रष्टाचाराची case chief justice of Maharashtra यांच्याकडे सुरू आहे. फक्त आणि फक्त त्याच्याशी वाचण्यासाठी गावित साहेबांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. अख्खा गावाला माहिती आहे, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा तुम्ही भारतीय जनता पक्षाला मतं देतात, पण जेव्हा नगरपालिकेची निवडणूक येते तुम्ही चंदू भैयाला साथ देतात, हे पण मी अनुभवलं आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की जोपर्यंत प्रामाणिकपणे तुमची सेवा करतोय तोपर्यंत तुम्ही मला साथ द्या. आज रत्ना रघुवंशी आणि त्यांची पूर्ण टीम या राज्याचे लोकप्रिय नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाच्या वतीने काम करतात आहेत. एकनाथ शिंदे साहेबाजवळ नगरविकास खातं आहे आणि भविष्यामध्ये जर तुम्हाला या शहराचा चेहरा मोहरा बदलायचा असेल तर आपल्याला एकनाथ शिंदे साहेबच मदत करू शकतात हे आपल्याला माहिती आहे. एक बी काम गावित परिवाराने केलं नाही, एक काम मला दाखवा. अब ये मालीवाडा मालीवाडा करते ना, या माळीवाड्यामध्ये डॉक्टर गावितांनी पन्नास पाच कोटी रुपये दिले होते काम करायला. त्याच्यामध्ये एक चाळीस लाखाचं भितडं होतं, तीन ही महीने में गिर गया, तीन उसकी क्लिप फिर रही. ज्ञानेश्वर महाराजांनी तरी भिंतीला चालायला लावून दिलं होतं, यांची तर भिंत पळत होती.
कारण ती गावित परिवाराची होती. असलेल्या गटारींवर स्लॅब टाकले. माळीवाड्यामध्ये सुद्धा कॉन्ट्रॅक्टर आहे, पण एक बी कॉन्ट्रॅक्टर माळी समाजाचा दिला नाही. बाहेरच्या कॉन्ट्रॅक्टरला आणलं, ज्याने पैसे दिले त्याला काम दिलं. एक बी काम चांगल्या दर्जाचं नाहीये, अख्ख्या माळीवाड्याला विचारून घ्या. पण फक्त टोल पाहिजे, टोल द्या, आम्ही काही बी करायला तयार आहोत. आणि या भावनेतूनच ती कामं त्यांनी मंजूर केली. आता खरं म्हणजे माझ्या पप्पांनी सर्व समाजाला दोन दोन कोटी रुपये दिले होते, पण चंदू भैयांनी विरोध केला. माझी विनंती आहे ताईला, तुझ्या पप्पांनी जो आदेश आणला होता ना, त्या आदेशाची आठव्या नंबरची कलम वाच. जिल्हाधिकाऱ्यांची कर्तव्य आणि कार्य, सदरचे काम हे सार्वजनिक ठिकाणी सार्वजनिक वापरासाठी व सार्वजनिक जागेवरच झालं पाहिजे, याची जबाबदारी जिल्हाधिकाऱ्यांची राहील. आता या समाजांना दिलेले पैसे हे सार्वजनिक होते का? नाही, समाजाचे होते. मी तर नव्हतोच, रत्ना रघुवंशी बी नगराध्यक्ष नव्हती, पण सीओनेच तुम्हाला एनओसी दिली नाही. सीओने सांगितलं की नाही, पहिले तुम्ही जागा नगरपालिकेच्या नावावर करा, मी लगेच एनओसी देतो. त्यांना बी माहिती होतं की हे एक बी समाजाचं होणार नाही, पण त्यांनी फक्त लोकसभेच्या निवडणुकीला त्यांच्या मुलीला निवडून आणण्यासाठी लोकांना ते पत्रक वाटली. त्या समाजाच्या लोकांना सांगितलं की आमचे बोर्ड लावा. त्या बोर्डावर बी पैसे दिलेला होता एकनाथ शिंदे साहेबांनी, पण एकनाथ शिंदे साहेबांचा फोटो नव्हता, फक्त बाप आणि बेटीचे फोटो लावायला लावले आणि प्रत्येक समाजाने बिचाऱ्याने ते फोटो लावले. आज दोन वर्ष होऊन गेले, तेवीस मध्ये मंजुरी आणली होती, दोन अडीच वर्ष होऊन गेले, एक पैचं काम झालं नाही. मराठा मंगल कार्यालयाला बी दिले होते, मराठा मंगल कार्यालयामध्ये एक वीट लागली नाही. तैलिकवाडीला बी दिले होते, तैलिकवाडीला बी दोन कोटी रुपये दिले होते. सोनार समाजाला दिले, ब्राह्मणवाडीला बी देत होते, पण चारुदत्त हुशार होता. चारुदत्त कळवणकरने सरळ नाही सांगून दिलं. त्याला माहिती आहे की कोण ही ब्राह्मणवाडी म्युनिसिपालिटीच्या नावावर करेल.